बाळा जो जो रे. पापणीच्या पंखात झोपू दे डोळ्याची पाखरे, बाळा जो जो रे. झोपी गेल्या चिमण्या रागू, चिमण्या राजा नकोस जागू. हिरव्या पानावरी झोपली वेलीची लेकरे, बाळा जो जो रे. पुरे खेळणे आता बाळा, थांबव चाळा थांबव बाळा. शब्द ऐकते झोपेमधुनी चाळवते बारे, बाळा जो जो रे. मेघ पांढरे उशास घेऊनी, चंद्र तारका निजल्या गगनी. वनदेवीनी उघडी केली स्वप्नांची मंदिरे, बाळा जो जो रे.